ओके.
एक 5-10 हातात राहतो.
आणि ते एक चांगलं लक्षण आहे. बोर्डामध्ये ज्या डिव्हिजन बोर्ड आपल्याला कव्हर करायचं आहे त्या डिव्हिजन बोर्डामध्ये असेल, शिवाय आम्ही ती वेबसाईटवर टाकू.
मॅडम, निकालाची जी वेबसाईट आहे ती कुठे काही ठिकाणी?
यावर्षी 12वीला नियमित विद्यार्थ्यांमध्ये 6,46,176 मुलं बसली, त्याच्या अगेन्स्ट मुली 5,00,723 मुली बसलेल्या आहेत. म्हणजे मुली पण 12वीच्या शिक्षणाकडे बऱ्यापैकी जायला लागल्या आहेत. आणि पासिंग पर्सेंटेजमध्ये मुलींच्या उत्तीर्णतेचं प्रमाण हे मुलांच्या उत्तीर्णतेच्या प्रमाणापेक्षा जास्त आहे. मला नुकसान आहे ना, कठीण आहे सांगणं, पण यावर्षी आम्ही असं केलं होतं आपल्या सगळ्यांच्या माहितीस्तव की आम्ही सर्व राज्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली होती की स्पेशल स्क्वॅड्स आपण नेमावे आणि ज्या ज्या केंद्रांवरती कॉपी प्रवण अशी जी आहेत की जिथे कॉपी होण्याची शक्यता असते परंतु विद्यार्थ्यांना बसण्याची व्यवस्था अपुरी असल्यामुळे कधीकधी केंद्र ती ठेवावी लागतात, अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळ्यांना विनंती केली होती आणि त्याचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. पण as board chairman I would say की